CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंढापुरी येथे अनोखा उपक्रम राबवून रक्षाबंधन साजरा. शिरूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंढापुरी येथे एक मूल एक झाडे हा उपक्रम राबवून वृक्षारोपण करण्यात आले. प्रत्येक मुलाने एकतरी झाड घरी लावून त्याची जोपासना करण्याची शपथ घेतली. झाडांवरील उत्कट प्रेमापोटी आज शालेय विद्यार्थिनींनी चक्क झाडांची पूजा करून अनोखे रक्षाबंधन केले व आपण लावलेल्या झाडाचे संवर्धन करण्याची शपथ घेतली. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाचे जसे अतूट नाते असते, तसेच वृक्ष संवर्धनही काळाची गरज आहे. म्हणून शालेय मुलांनी आतापासून आपण वृक्षाची काळजी घेतली तर आपण भविष्यात स्वच्छ व सुरक्षित वातावरणात राहू शकतो, अशी भावना मुलांच्या मनात निर्माण व्हावी यासाठी हा स्तुत्य उपक्रम शाळेत राबविला गेला. मुलांनी केलेल्या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष नानासाहेब गायकवाड, उपाध्यक्ष श्री अतुल ढसाळ यांनी केले. शाळेतील सर्व मुलांना प्रणिती राहुल दिघे तिच्याकडून सर्व मुलांना रक्षाबंधन निमित्त खाऊ देण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक श्री सुदाम लंघे व वर्गशिक्षक श्री लालासाहेब लक्ष्मणराव जाधव गुरुजी यांनी मुलांना मार्गदर्शन केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मच्छिंद्र काळे, निमोणे.